Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर याच्यावरती मी पूर्ण स्लीवचं मार्किंग करून घेतलेलंच आहे. तुमच्या मापानुसार तुम्हीही तुमचं स्लीवचं जे पण मार्किंग असेल ते तुम्ही करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा बुट्टा फक्त मध्ये आपल्याला एक काढून घ्यायचा आहे. तर आपण हा बुट्टा किती इंचाचा घेतलेला आहे तर ते बघूया. हे तुम्हाला दिसत असेल बघा, हे बघा, या पद्धतीने आपण हे बुट्ट्यावरती ही डिझाईन टाकलेली आहे. आता तो बुट्टा आपण याची उंची 3.5 इंच घेतलेली आहे आणि रुंदी त्याची 2 इंच आहे. तर या पद्धतीने आपण हा बुट्टा बनवलेला आहे आणि याला आपण पिन पण करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर आपलं जे बाहीचा मिडल आहे तिथं आपल्याला हे छापून घ्यायचं आहे. तर आता मी याला ट्रेसिंग पावडर न यूज करता मी आपला हा टेलरिंगचा चॉक यूज करत आहे. बरोबर आपला हा बुट्टा मिडलला ठेवून घ्यायचा आहे आणि फक्त याच्यावरती आपला हा जो टेलरिंग चॉक आहे तो फिरवून घ्यायचा आहे बस. ते ॲटोमॅटिकली आपलं खालच्या बाजूला छापलं जाणार याची डिझाईन. आणि फिरवून घेतल्याच्या नंतरून आपल्याला काय करायचं आहे, फक्त एक हात आपल्याला याच्यावरती फिरवून घ्यायचा आहे सर्व ठिकाणी. हे बघा, असं याच्यावरती हात फिरवून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होणार, आपली जी डिझाईन आहे ती पूर्णपणे खालती छापली जाणार. तर हे तुम्हाला दिसत असेल बघा, याच्यावरती आपली ही पूर्ण डिझाईन छापून आलेली आहे. आता ही डिझाईन बनवताना आपल्याला जे पण मटेरियल लागणार आहे तर ते आपण जसं जसं डिझाईन बनवतील तसं तसं ते बघणार आहेत. तर सर्वात पहिलं आपल्याला चिटकवण्याचं काम करून घ्यायचं आहे. तर सर्वातमध्ये आपण हा स्क्वेअर फिटिंग स्टोन चिटकवून घेणार आहेत. जो आपला चौकोन आहे तो बरोबर मिडलला आपण हा चिटकवून घेतील. आणि त्याच्यानंतरून बघा आपल्याला हे जे ड्रॉप शेप आहेत कुंदन, ड्रॉप शेप कुंदन आपण त्याच्या वरच्या बाजूला एक आणि खालच्या बाजूला एक चिटकवून घेतील. तर पहिला हे चिटकवण्याचं काम करून घ्यायचं की जेणेकरून आपलं बाकीचं काम करेपर्यंत हे चिटकवलेले आहेत जे सुकून जाणार आहे. आता हे जे काम आहे हे सुकत आहे तोपर्यंत आपण बाकीची कामं करून घ्यायची आहेत. तर तात्पुरतं मी काय करते बघा, आपली डिझाईन आपल्याला दिसून यावी ह्याच्यासाठी मार्किंग पेन्सिलचा वापर करते. तर हे बघा, पेन्सिलने याला मार्किंग करून घेतलेले आहे. आता आपण 423 नंबर जरीनं ज्या पाकळ्या आहेत त्याला आपण आउटलाईन करून घेणार आहेत.
तर हे बघा, हे पूर्ण आपण याला आउटलाईन करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण चिटकवलेले आहेत कुंदन आणि हा क्लिप स्टोन, याला शुगर बीट्सची आउटलाईन करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी बघा, हे मी मशीनचा थ्रेड यूज करत आहे. आता आपली जी घुमेरी आहे या पद्धतीची, तिथे पण आपण शुगर बीटची आउटलाईन करून घेऊया. आणि ही आउटलाईन फिनिश झाल्याच्या नंतरून आपण एक 3 नंबर मोती तिथे लावून घ्यायचा आहे. आता आपण या ज्या पाकळ्या आहेत याच्यामध्ये आपण हे रेनबो कलरचे कट बीट्स भरणार आहेत. तर आता आपण हे कट बीट्स लावल्याच्या नंतरून आपण काय करणार आहेत, हे पाईपवाले मणी आहेत आणि सिक्वेन्स, तर ते लावून घेणार आहेत. तर ते कसे लावायचे बघा. तर आपण मधून घेतलेलं आहे लावायला, तर एक पाईप मणी आणि एक सिक्वेन्स या पद्धतीने आपण लावून घ्यायचा आहे. आता आपण सेम याच पद्धतीने इकडे पण लावून घेणार आहेत.
तर हे बघा, हे आपले छोटे छोटे जे घुमेरे आहेत तर त्याला आपण हे शुगर बीट्स लावून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये एक सिक्वेन्स आणि एक शुगर बीट्स लावून घेणार आहेत. तर हे बघा, या पद्धतीने आपला हा पूर्ण बुट्टा बनवून झालेला आहे. आता बघा, ही पूर्ण डिझाईन बनवल्याच्या नंतरून आपण काय करतील, या बरोबर डिझाईनच्या मिडलमधून एक सरळ लाईन ओढून घेतील. या पद्धतीनं. आता आपल्याला काय करायचं आहे, वरचा जो आपला मिडल आहे, आपला वरचा जो हा मिडल आहे त्याला इक्वली जेवढं अंतर आपण या बाजूला सोडतील तेवढंच अंतर या बाजूला सोडायचं आहे आणि मार्क करून घ्यायचं आहे. आता समजा मी 1 इंचाचा जर मार्क करून जर मी पूर्ण याच्यावरती लाईन मारून घेईल, एक एक इंचाचं अंतर ठेवून मी पहिला डॉट मारून घेते.
या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं, हा जो मिडल आहे याच्यावरती आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे. आपला जो डिझाईनचा मिडल आहे त्याच्यावरती या पद्धतीनं ही मिडलची लाईन जॉईन करून घ्यायची. त्याच्यानंतरून एक एक इंचाच्या अंतराने जिथंही आपली ही लाईन जाईल, हे बघा या पद्धतीने ही जॉईन करून घ्यायची. आता ह्या पद्धतीने बघा आपण ह्या पूर्ण लाईन ओढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही लाईन ओढल्याच्या नंतरून याच्यावरती काय करायचे, तर हे बघा हे आपण लाईन जे मारलेले आहेत तर तिथं आपण हे पाईपवाले मणी लावणार आहेत. आता ज्यावेळेस आपण हे कटबीट्स लावलेले आहेत तर त्याच्यामध्ये आपण हे हाफ मोती असतात, हे तुकड्यांमध्ये आहेत बघा, हाफ मोती आहे हा, तर हे याच्यामध्ये चिटकवून घेणार आहे. आता याच पद्धतीने आपण जेवढे कटबीट्स लावलेले आहेत तेवढे आपण त्याच्यामध्ये हे मोती चिटकवून घेणार आहेत. तर हे आपण आता पूर्ण वाले मोती चिटकवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आता ही जी आपण लाईन मारून घेतलेली आहे आपण इथे शुगर बीट्सची लाईन करून बनवून घेतील.
आता शुगर बीट्सची लाईन झाल्याच्या नंतरून आपण हे रेनबो कलर कट बीट्स लावून घेतील. आपण जे कट बीट्स लावलेले आहेत त्याच्या खालच्या बाजूला आपण परत शुगर बीट्सची लाईन बनवत आहेत. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण लाईन बनवून घेतलेली आहे. तर आता बघा, जी आपण लाईन इथं बनवलेली आहे सेम आपण लाईन खालची जी आपली स्लीवची बॉर्डर आहे तिथे बनवून घेणार आहेत. खालूनची लाईन कंप्लीट केलेली आहे. त्याच्यानंतरून आपण आता हा जो आपला मधला गॅप मिळालेला आहे तर त्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या बुट्ट्या टाकणार आहेत. तर त्या बुट्ट्या टाकण्यासाठी एक आपण ठराविक अंतरावरती डॉट लावून घेणार आहेत. तर आता बघा, जे पण आपण डॉट मारलेले आहेत तर तिथं आपण एक सिक्वेन्स आणि पाईप मणी लावून घेणार आहे.
तर याच पद्धतीने आपण जेवढे डॉट मारलेत त्याला बनवून घेऊया. आता हे बघा, हे आपण कटबीड्स आणि सिक्वेन्स लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपले हाफ मोती आहेत तर हे आता आपण लावून घेणार आहेत. तर ते आपण याच्या खालच्या बाजूला या पद्धतीने सर्व ज्या आपण बुट्ट्या बनवलेत त्याच्यावरती लावून घ्यायचे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता की ही आपली स्लीवची डिझाईन तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.